नमस्कार. आता सत्याला समजलेलं असतं की सगळं हे सुजित कुमारने केलेलं आहे, म्हणून सत्या सुजित कुमारलाच पकडतो आणि सुजित कुमारला पकडून तो एका झाडाला बांधतो आणि म्हणतो, काय खरं आहे ते सांग, आत्ताच्या आत्ता मला सांग काय खरं आहे ते. आणि सुजित कुमारच्या अंगावर तो आता गाडी घालणार. तो सुजित कुमार म्हणतो, सांगतो काय खरं आहे ते मी सगळं सांगतो. आणि सुजित कुमार म्हणतो, हे सगळं करणारा दुसराच आहे, याचा मास्टर माइंड आहे विक्रांत ढवळीकर. आता सत्याला राग येतो. सत्या म्हणतो, विक्रांत ढवळीकर, आता मी तुला सोडणार नाही, आता तू गेलास. असं म्हणून सत्या हा विक्रांत ढवळीकरकडे जायला निघतो. आता मीरा घाबरते. मीरा म्हणते, बाप रे, यांना एवढा राग आला आहे, हे जाऊन तिकडे आता काहीतरी करणार, परत रियाला वाईट वाटेल, काय करू मी आता, पण हे माझं ऐकणार नाहीत. आता मीरा म्हणते, अहो कुणीकडे चाललात? तेव्हा सत्या म्हणतो, ऐकलंस ना, हे सगळं विक्रांत ढवळीकरने केलंय, मी त्याला आता सोडणार नाही. मीरा म्हणते, अहो राहू दे ना, जाऊ दे ना. तेव्हा सत्या म्हणतो, काय बोलतेस तू धूमकेतू, अगं त्याला शिक्षा मिळालीच पाहिजे, त्याला आता मी सोडणार नाही. असं म्हणून सत्या आता मीराचं न ऐकता विक्रांत ढवळीकरकडे येतो आणि जोरजोरात हाका मारतो, विक्रांत ढवळीकर दार उघड. आता विक्रांत आणि त्याची बायको बाहेर येतात. आता सत्या जाऊन विक्रांतला चांगला चोप चोप चोपतो, चांगला तुड तुड तुडवतो. तेव्हा विक्रांत ढवळीकरची बायको म्हणते, अरे काय करतोयस तू, तू काय यांना मारतोयस? सत्या म्हणतो, काय करतोयस, याने मला खोट्या ॲक्सिडेंटच्या केसमध्ये अडकवलं, मी 15 दिवस जेलमध्ये होतो याच्यामुळे, याने मला सगळं अडकवलं आहे, माझ्या घरच्यांवर माझ्या बायकोवर याच्यामुळे वाईट वेळ आली, मी याला सोडणार नाही. हे सगळं रिया ऐकते आणि रिया रूममधूनच पोलीस कंप्लेंट करते. पोलिसांना फोन करून तिथे बोलावून घेते. आता तेवढा तिथे पोलीस येतात. पोलिसांना बघून विक्रांत ढवळीकर म्हणतो, तुम्ही? तेव्हा आता लगेच ते म्हणतात, हो, तुम्ही एका साध्या माणसाला त्रास दिलात म्हणून आम्ही तुम्हाला अटक करायला आलो आहे. त्याची काही चूक नसताना खोट्या केसखाली त्याला तुम्ही अडकवलं म्हणून आम्ही तुम्हाला अटक करत आहोत. आणि विक्रांत ढवळीकरला पोलीस घेऊन जातात. आता सत्या तिथून निघून जातो. सत्या घरी येऊन घडलेला प्रकार मीराला सांगतो. मीराला म्हणतो, अगं धूमकेतू, मी त्या ढवळीकरला मारायला गेलो, त्याला चांगलाच तुडवला, पण पोलीस येऊन त्याला घेऊन गेले. ते म्हणाले, एका साधा माणसाला तुम्ही त्रास दिलात म्हणून आम्ही तुम्हाला अटक करतोय, अशी कंप्लेंट आली आहे. कुणी केली असेल कंप्लेंट? मला तेच समजत नाही आहे की कंप्लेंट कुणी केली असेल. तेव्हा आता मीरा म्हणते, हो अजून कोण करणार, रियाने केली असणार. रियाला आपण कसे आहोत हे माहीत आहे, रियानेच केली असणार. आता मीरा रियाला फोन करते आणि रिया रडत असते आणि मीरा विचारते, तूच केलीस का कंप्लेंट? तेव्हा रिया म्हणते, हो मीच केली कंप्लेंट, कारण सत्यादादाचं सगळं बोलणं मी ऐकलं आणि मला हे काहीच माहीत नव्हतं, म्हणून मी माझ्याच डॅडाविरुद्ध कंप्लेंट केली आहे. आता मीरा सत्याला सांगते, बघितलं रिया किती चांगली आहे, तिने स्वतःच्याच वडिलांविरोधात कंप्लेंट केली आहे. बघितलं रियाला चांगलं वाईट कळतं, ती तिच्या वडिलांसारखी नाही आहे. तो विक्रांत ढवळीकर चॅप्टर असला तरी त्याची मुलगी चॅप्टर नाही आहे. बघा, यावर विश्वास ठेवा आणि विचार करा तुम्ही, आपल्या रवी भाऊजींसाठी रियाच योग्य आहे. आता रियानेच आपल्या डॅडाविरोधात कंप्लेंट केलेली आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.